हाँ, हाँ, हाँ.
मंडळी सगळं आता का मी तुम्हाला नवीन नाही, तुम्ही मला नवीन नाही. प्रश्न असा आहे की दोन हजार तेरा साली मला विनंती मी करतो आपल्या माध्यमातून एन सी पीच्या प्रमुख नेत्यांना की बंद करा आता नाटक. सुप्रिया सुळेंनी तिथे जाऊन अंत्ययात्रा काढायची आणि इकडे गाव इथे शहरात येऊन कचरा उचलला पाहिजे म्हणून इथे आंदोलन करायचं, काय तुमची भूमिका निश्चित? हे बंद करा, जीवाशी लोकांच्या जीवाशी खेळू नका. ताबडतोब मला अजित पवार आणि सुप्रिया सुळेंना विनंती करायची आपल्या माध्यमातून, हे नाटक तुम्ही बंद करा, लोकांना तुमच्या समजवा. एका दिवसात तुम्ही जादू करू शकला नाही तशी इथेही जादू होऊ शकणार नाही. एकत्र सगळ्यांनी बसून <clears throat> एकत्रितपणे ॲक्शन प्लॅन बनवून त्या ॲक्शन प्लॅनची अंमलबजावणी होते की नाही हे विरोधी पक्ष म्हणून जरूर पहा. मी स्वतः त्याच्यात मॉनिटर, आणि म्हणून मी सांगितलं की जर म्युन्सिपाल्टीने हे काम केलं नाही, कॉर्पोरेशनने काम केलं नाही, अंमलबजावणी व्यवस्थित केली नाही, राज्य सरकारने त्याला साथ दिली नाही, तर मग मी राजीनामा, मला विश्वास आहे मुख्यमंत्री हा प्रसंग येऊ देणार नाहीत. पण जर तसं झालंच तर मग मला आंदोलनं करावे लागतील. मग सत्तेत राहून आणि तिथे मंत्री म्हणून बसून नाही होणार, मग आमदार म्हणून इथे डोक्यावर बसेल मी.
बरं, फुरसुंगी.